जीव प्राण माझे, तू सर्व भान माझे, तुझ्या एका हाकेसाठी झुरे जीव माझा. अगाई.
मावशी नमस्कार, कसं आहे जेवण? कसं आहे जेवण? बरं, तुम्हाला आवडलं? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपये जेवण लाभलेलं आहे ते गोगावले परिवार आणि जोशी परिवार, त्यांनी त्यांच्या आईंच्या स्मृतिप्रित्यर्थ आज आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद त्यांना.
ताई, आवडलं जेवण? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपये जेवण लाभलं आहे ते गोगावले परिवार आणि जोशी परिवार, त्यांच्या आईंच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी आज आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद. दादा नमस्कार, भाजी आवडली? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपये जेवण लाभलं आहे ते गोगावले परिवार आणि जोशी परिवार, त्यांनी त्यांच्या आईंच्या स्मृतिप्रित्यर्थ आज आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद.
तुझ्या पदराशी बांधलेली उजळीच्या पाळण्यात.
का कसं होतं जेवण? बरं, आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपये जेवण लाभलं ते गोगावले परिवार आणि जोशी परिवार, त्यांनी त्यांच्या आईंच्या स्मृतिप्रित्यर्थ आपल्याला आज अन्नदान केलं आहे. धन्यवाद.